नमस्कार. आज या व्हिडिओमध्ये आपण श्री संत सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त संत सावतामाळी यांच्याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. संत सावतामाळी यांचा जन्म इसवी सन बाराशे पन्नास रोजी झाला आणि समाधी इसवी सन बाराशे पंच्याण्णव रोजी घेतली. हे एक मराठी संत कवी होते. अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर हे सावतोबांचे गाव होय. संत सावतामाळी यांच्याबद्दल संत नामदेव म्हणतात, धन्य ते अरण रत्नांचीच खाण, जन्मना निदान सावता तो, सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळ्या घरी. सावतामाळी यांनी सेना, न्हावी, नरहरी सोनार यांच्याप्रमाणेच त्यांनीही आपल्या व्यवसायातील वाक्प्रचार शब्द अभंगात वापरले आहेत. संत सावतामाळी यांनी गायलेले अभंग त्यांचे समवयस्क आहेत. अरणभेंडी गावातील गुरव समाजाचे संत काशीबा गुरव यांनी लिपिबद्ध केले आहेत. संत सावता महाराज हे संत ज्ञानेश्वरांच्या प्रभावळीतले ज्येष्ठ संत होते. यांचा काळ इसवी सन बाराशे पन्नास ते इसवी सन बाराशे पंच्याण्णवचा आहे. संत ज्ञानेश्वरांचा काळ इसवी सन बाराशे पंच्याहत्तर ते बाराशे शहाण्णव असा आहे. साव म्हणजे खरे तर शुद्ध चारित्र्य, सज्जनपणा. सावता हा भाववाचक शब्द होय. सावता महाराज लहानपणापासून विठ्ठल भक्तीमध्ये रममाण झाले. फुले, फळे, भाज्या आदी पिके काढण्याचा त्यांचा पारंपरिक व्यवसाय होता. आमची माळियाची जात, शेत लावू बागाईत, असे ते एका अभंगात म्हणतात. ऐहिक जीवनात कर्तव्य कर्म करीत असतानाच काया, वाचे, मन ईश्वर भक्ती करता येते हा अधिकार सर्वांनाच आहे. न लगे सायास न पडे संकट, नामे सोपी वाट वैकुंठाची, असा त्यांचा रोकडा अनुभव होता. यांना केवळ पंचेचाळीस वर्षांचेच आयुष्य लाभले. धार्मिक प्रबोधनाचे व भक्तिप्रसाराचे कार्य त्यांनी निष्ठेने व्रत म्हणून आचरले. त्यांचे केवळ सदोतीस अभंगच उपलब्ध आहेत. अरण येथे आषाढ वैद्य चतुर्दशी शके बाराशे सतरा दिनांक बारा जुलै बाराशे पंच्याण्णव रोजी संत सावता महाराज अनंतात विलीन झाले असे मानले जाते, परंतु या दिनांकाविषयी मतभेद आहेत असे कळते. आजही पंढरपूरच्या श्री विठ्ठलाची पालखी वर्षातून एकदा खास त्यांना भेटावयास येत असते. धर्माचरणातील अंधश्रद्धा, कर्मठपणा, दाभिंगता व बाह्य अवडंबर यावर त्यांनी कोणाचीच भीडभाड ठेवली नाही. ईश्वराला प्रसन्न करून घ्यायचे असेल तर योग, याग, जप, तप, तीर्थव्रत, व्रतवैकल्ये या साधनांची बिलकुल आवश्यकता नाही. केवळ ईश्वराचे अंतःकरणपूर्वक चिंतन हवे. आमची माळियाची जात, शेत लावू बागाईत, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. अनासक्त वृत्तीने ईश्वरार्पण बुद्धीने केलेला प्रपंचच परमार्थ होय. हीच त्यांची जीवननिष्ठा होती. त्यांना मोक्षमुक्ती नको होती. वैकुंठीचा देव आणूया कीर्तनी ही त्यांची प्रतिज्ञा होती. स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे हातोहात, सावत्याने केला मळा, विठ्ठल देखी येला डोळा, या ओळीतून त्यांची जीवननिष्ठा स्पष्ट होते. त्यांच्या अभंगात नवरसांपैकी वात्सल्य, करुण्य, शांत, दास्य, भक्ती हे रस आढळतात. सावतोबांची अभंगरचना रससिद्ध आहे. योग याग तप धर्म सोपे वर्म नाम घेता, तीर्थव्रत दान अष्टांग याचा पांग आम्हा नको, हाच विचार त्यांनी आग्रहाने मांडला. नामसंकीर्तनावर त्यांनी जास्त भर दिला. सर्वसंग परित्याग करण्याची जरूर नाही. प्रपंच करता करता ईश्वर भेटतो. प्रपंची असूनही परमार्थ साधावा, वाचे आळवावा पांडुरंग. मोट नाडा विहिरी दोरी, अवघी व्यापली पंढरी. श्री संत सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. धन्यवाद.